लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराबरोबरच नाशिकच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. दरम्यान रात्रीच्या वेळी शिकारीसाठी बाहेर पडलेले बिबटे हे अज्ञात वाहनाच्या धडकेत जखमी होण्याचे आणि मृत्यू होण्याचे प्रमाण देखील गेल्या काही दिवसात वाढलेले आहे. दरम्यान Mumbai आग्रा महामार्गावरील ओझर येथील मेनगेटजवळ रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाची जबर धडक बसून बिबट्याचा बछडा जागीच ठार झाला. रात्री 8:30च्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान वाहनाच्या धडकेत 4 ते 6 महिन्याच्या बिबट्याचा बछडा जागीच ठार झालेला आहे. ओझर पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत चांदवड वनविभागाला याबाबत माहिती कळवली. रात्री उशिरानं चांदवड वनविभागाकडून बिबट्याचं शवविच्छेदन करून पुढील सोपस्कार पार पाडण्यात आलेले आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.